नमस्कार, मी अमोल भैरवनाथ घुटुकडे. नुकत्याच झालेल्या PSI 22 या निकालामध्ये, पोलीस उपनिरीक्षक या निकालामध्ये मी राज्यात प्रथम आलेलो आहे. तर मला एक सांगायचं आहे की 2021 मध्ये महाज्योती संस्थेमध्ये जी शिष्यवृत्ती चालू झाली होती त्यामध्ये माझंही नाव आलं होतं, माझंही सिलेक्शन झालं होतं. आणि हा जो उपक्रम राबवला होता OBC विद्यार्थ्यांसाठी महाज्योती, तो एकदम असा म्हणजे ज्याला खरंच गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांना खूप खूप म्हणजे असा इम्पॉर्टंट ठरला. वैयक्तिक माझं सांगायचं झालं तर माझी एक्साईज मेन्स फेल झाल्यानंतर कंडिशनच नव्हती की आपण पुढं अभ्यास करू शकतो, म्हणून मला काहीतरी जॉबच करावा लागला असता. परंतु महाज्योतीची एक्झाम दिली आणि एक विश्वास आला की आपण पास झालेलो आहोत. आणि सुरुवातीला स्टायपंड वगैरे ह्या गोष्टीसाठी थोडं जरा आंदोलन वगैरे करावं लागलं आम्हाला, परंतु थोड्या काळानंतर महाज्योतीनं सगळ्या गोष्टी पुरवल्या, आम्हाला स्टायपंड दिला, प्रत्येक महिन्याचे ॲट अ टाईम पैसे यायला लागले, महिन्याला अकाउंटवर 10,000 यायला लागले. त्यामुळे आम्ही जो काही गरजेचा खर्च आहे तो सगळा केला, शिक्षणासाठी असेल, आपल्या रोजच्या दैनंदिन खर्चासाठी असेल. यातून एवढा फायदा झाला की म्हणजे दुसऱ्या पैशाची काही गरजच लागली नाही. आणि जेन्युइन अशी बरीच मुलं आहेत की MPSC करणारे असतील किंवा बाकी अभ्यास करणारे, त्यांना खरंच पैशाची इतकी अडचण असते, घरून पैसे मागवण्याचं बर्डन वगैरे असतं. अशा काही योजना चालू केल्यामुळे मुलांना एवढा फायदा झाला आहे की त्यांना घरचं काय टेन्शन राहत नाही, पैसे कमवायचं काय टेन्शन राहत नाही, त्यामुळे ते निश्चिंत अभ्यास करतात. जवळजवळ 70 ते 80% आपलं जे टेन्शन असतं आपल्या डोक्यावर की पैसे नसल्यामुळे काय करायचं, तर ह्या योजनामधून हे एक चांगला उपक्रम सरकारनं राबवलेला आहे. त्याबद्दल मी सरकारचं खूप खूप आभारी आहे. तसेच अतुल सावे सरांनी आम्हाला मंत्री असताना त्यांनी OBCसाठी, OBCचे मंत्री आहेत ते, त्यांनी खूप सहकार्य केलं. प्रत्येक विनंतींना वगैरे त्यांनी आमच्या आदर दिला आणि सर्व कामे चांगले सुरळीत पार पडले. आणि एक गोष्ट सांगणे इच्छित आहे की ज्यावेळी राजेश कवले अध्यक्ष म्हणून सर आले त्यावेळी बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी सुरळीत पार पडायला लागल्या. अजूनही काही उणीव आहेत त्या चांगल्या सुधारून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा लाभ कसा होईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ग्रामीण भागातील मुलांना याचा खूप फायदा झाला पाहिजे, हे एक उद्दिष्ट समोर ठेवून एक चांगलं काम केलं पाहिजे. आणि हा चांगला उपक्रम आहे. मी स्वतःहूनच प्रतिक्रिया देत आहे की म्हणजे मला जेन्युइन मनापासून वाटत आहे. मी ठरवलंच होतं की आपलं सिलेक्शन झाल्यानंतर महाज्योतीमध्ये जाऊन ह्या गोष्टी सगळ्या बोलायच्या, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे एवढ्या लांब जाऊ शकत नाही मी. आणि जरी भविष्यात गेलो तरी मी ह्या गोष्टी मांडणार आहे, परंतु तत्पूर्वी मी हा एक व्हिडिओ बनवत आहे की ह्या गोष्टीचा मला एवढा फायदा झाला की मी जेन्युइन म्हणजे काही डोक्यावर टेन्शन न ठेवता अभ्यास करू शकलो आणि.